स्वामी ओम. तुमचं नाव D या अक्षरापासून सुरू होतं का? मग ऐका, तुमच्यात आहे संघर्ष जिंकण्याची ताकद. तुम्ही खूप मेहनती, ठाम आणि जबाबदार असता. कोणतीही जबाबदारी न घाबरता घेता. कोणतंही काम तुम्हाला एकदम परफेक्ट करायला आवडतं, म्हणजे परफेक्शनिस्ट असतं. कधीही हार मानत नाही. एखादं काम ठरवलं की ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. तुम्ही घराचं नाव उज्ज्वल करणारे लोक असतात, म्हणजे घराण्याचं कुलदीपक म्हणतो तसे असतात. तुमच्यासाठी घराची दक्षिण पश्चिम दिशा म्हणजेच साऊथ वेस्ट डायरेक्शन ही शुभ असते. तुम्ही जर ती साऊथ वेस्ट डायरेक्शन स्वच्छ स्वच्छ नीट नेटकी ठेवलीत आणि तिथं जर जड फर्निचर किंवा जड सामान ठेवून तिथं जडत्व आणलं तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. नमः शिवाय हा मंत्र म्हणालात तर तुम्हाला नक्कीच मनाचं स्थैर्य किंवा मनाला शांती मिळू शकते. आता तुमच्या नावाचं पहिलं अक्षर काय आहे मला कमेंट करा आणि वास्तू भाग्यराजला फॉलो करा.